पैठण तालुक्यातील विहामांडवा येथे हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक असलेले सय्यद बादशहाच्या उरुसानिमित्त सतरा मे शुक्रवार रोजी हाळाच्या मळ्यात कुस्तीचा आखाडा ठेवण्यात आला होता. यावेळी पन्नास रुपयांपासून तर शेवटची कुस्ती पाच हजार रुपयांची ठेवण्यात आली होती. शेवटची कुस्ती जयसिंग राजपूत रोहिलागड विरुद्ध भगवान बाबर रुईभाडी यांच्यात झाली. ती कुस्ती पैलवान राजपूत यांनी जिंकली. यावेळी पैलवान डाके नाना यांच्या मार्गदर्शनाखाली सय्यद बादशहाच्या सार्वजनिक उरुसाच्या अध्यक्षपदी पैलवान रायभान होटकर, अजित पैलवान कल्याण डाके, जगन्नाथ निंबाळकर, नितीन ब्रह्मराक्षस, किशोर धायकर, मुन्ना शेख यांच्या अधिपत्याखाली सोळा मे रोजी संध्याकाळी सय्यद बादशाह संदल काढण्यात आल्या व दुसऱ्या दिवशी जंगी कुस्त्यांचा कार्यक्रम अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाला. या कुस्त्यांसाठी परिसरातील मातब्बर पैलवानांनी हजेरी लावली. अतिशय लहान मुलांपासून तर नवतरुण युवकानं कुस्त्यांचा शांततेत आनंद घेतला. कुस्ती बघण्यासाठी ग्रामस्थांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. अनेक वर्षांपासून विहामांडवा येथील मर्दानगीचा खेळ म्हणून ओळखत असलेला कुस्तीचा खेळ हा दाखवल्यामुळे ग्रामस्थांकडून सर्वत्र कौतुक होत आहे. कुस्तीच्या या कार्यक्रमामुळे भविष्यामध्ये पैलवानांची संख्या वाढवून जास्तीत जास्त नवतरुणांना पैलवान बनण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे मत येथील ज्येष्ठ पैलवान बबनराव डाकेनाना यांनी व्यक्त केलं. कुस्त्यांचा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी समितीच्या अध्यक्ष, उपाध्यक्षांसह सर्व समाजातील ग्रामस्थांनी सहकार्य केलं. तसेच विहामांडवा पोलीस चौकीचे पोलीस उपनिरीक्षक राम बाराहाते यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. सय्यद बादशाह उरुसानिमित्त शेवटची कुस्ती लावताना माजी सरपंच अशरफभाई शेख, माजी सरपंच संजय राजे निंबाळकर, डाके नाना, जगन्नाथ निंबाळकर, पोलीस नाईक चरणसिंग बालोदे, बिलाल शेख, नितीन ब्रह्मराक्षस, किशोर धायकर यांसह पैलवान रजपूत व पैलवान भगवान बाबर दिसत होते.